दादा, आम्हाला न्याय द्या, माझी सोन्यासारखी पोरगी मातीमोल होऊन गेली. हा होता वैष्णवीच्या आई वडिलांचा हंबरडा. जावयानं जे मागेल ते दिलं, फक्त पोरगीचा संसार सुखी व्हावा म्हणून. आता मात्र हद्दच पार केली. माझी पोरगी परत तर येणार नाही, पण माझा नातू आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला सांभाळू. निर्दयी राक्षस लोक त्याचाही खून करतील. वैष्णवीच्या वडिलांची आर्त हाक. राष्ट्रवादीचे पदाधिकारी असलेले राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि अख्ख्या महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. वैष्णवीचा प्रेमविवाह होता. ती घरच्यांच्या विरोधात पळून जाऊन लग्न करणार होती, पण तिच्या सुखासाठी वैष्णवीच्या वडिलांनी होकार दिला आणि अगदी लग्न ठरतानापासून प्रत्येक मागणीवरच हे लग्न ठरलं. 51 तोळे सोने घेतले, fortuner गाडी, 7.5 किलो चांदीची भांडी आणि 5 स्टारमध्ये थाटामाटात लग्न पार पडलं. थोडे दिवस सुखाचे गेले नवीन असेपर्यंत. पुढे पहिला सण गौरीचा आला आणि चांदीच्या गौरी मागितल्या, त्याही पुरवल्या. हगवणे कुटुंबीय मागत राहिले आणि वैष्णवीचे आई वडील देत राहिले. डोहा जेवणात सोनं मानपान केला. 1.5 लाखाचं मोबाईल शशांकने मागितला, तोही दिला. 1.5 लाखाचं घड्याळ मागितलं. एवढंच काय, गॉगल, मोटरसायकल हेही सगळं वैष्णवीच्या वडिलांनी आतापर्यंत पुरवलंय. प्रत्येक 2 महिन्याला सासू नणंद मारहाण करून शिवीगाळ करत माहेरी सोडून जायचे आणि वैष्णवीचे वडील हगवणे कुटुंबियांच्या पायावर डोकं ठेवून पुन्हा सोडून यायचे. एकदा तरी वैष्णवी आणि तिच्या छोट्या बाळाला पूर्ण एक दिवस उन्हात उभं केलेलं. नणंद तोंडावर थुंकलेली, सासूने वाटेल तशा चारित्र्यावरून शिव्या दिलेल्या. हे कमी म्हणावे की काय, सासऱ्यांनी वैष्णवीचे कपडे फाटेपर्यंत तिला मारलेलं. तिने पोलिसात तक्रार दिली, पण ती फक्त कागदोपत्रीच राहिली. वैष्णवीच्या मोठ्या जावेला सुद्धा बेहाल करूनच घरातून हाकलून दिलं, पण ती कनिष्ठ जिवंत तरी आहे. हे एका शिकल्या सवरल्या कुटुंबात होते आणि हे सगळं सांगताना फिल्मची स्टोरी वाटावी, विश्वास बसत नाही, पण हे खरं आहे. अगदी वैष्णवीने त्याच क्षणी मरून जावं यासाठी तिला प्रचंड मारहाण केलेली, तिला भयंकर शिव्या दिल्या. तिने शशांकवर प्रेम केल्याची एवढी मोठी शिक्षा तिला मिळाली. ती शशांकसाठी आतापर्यंत सहन करत आली, पण आता मात्र तिला सहन होण्यापलीकडे होतं. शशांक प्लॉट घेणार होता, ते पण वैष्णवीच्या माहेरच्या पैशांनी आणि 2 कोटी पैशासाठी शशांकने तगादाच लावलेला. त्यातच वादविवाद आणि भांडण, हाणामारी यामुळे वैष्णवीला आत्महत्या करण्यास भाग पाडलं. वैष्णवीने गळफास घेऊन आत्महत्या केली, पण तिच्या शरीरावर असलेले मारहाणीचे वळ मात्र हत्याच वाटावी इतके महाभयंकर आहेत. वैष्णवीचा नवरा शशांक, नणंद करिश्मा आणि सासू अटकेत असून पदाधिकारी असलेले सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर फरार आहेत. वैष्णवीला तिचा जोडीदार निवडण्याचा निर्णय चुकला याची खंत वाटत होती आणि तिने तिच्या मैत्रिणीलाही तसं बऱ्याचदा बोलून दाखवलेलं. अगदी 8-9 महिन्यांच्या बाळाला सोडून वैष्णवी निघून गेली आणि ते बाळ नक्की कुठे आहे कोणालाच माहीत नाही. वैष्णवीचे आईवडील अजितदादांकडे न्याय मागतायत आणि अजितदादा कशा प्रकारे न्याय मिळवून देतील आता हे बघण्यासारखं असेल.